शेती तोट्यात जाण्याची कारणे व त्यावरील उपाय. नमस्कार कृषी मित्रांनो, मी सखाराम राठोड आणि आपण पाहत आहात STR Agri Coach YouTube channel. कृषी मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो म्हणजे शेती तोट्यात जाण्याची कारणे आणि त्याच्यावर कोणते उपाय करायला पाहिजे ह्या संदर्भात आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. कृषी मित्रांनो, जे महत्त्वाचे जे कारण आहेत त्याचबरोबर त्याच्यावर कोणते उपाय करायचे तर त्या बाबतीत आपण ह्या व्हिडिओच्या शेवटचा जो उपाय आहे हे अतिशय महत्त्वाचं आणि आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना फायद्याचा ठरणारा उपाय असल्यामुळं व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि STR Agri Coach YouTube channel जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण शेती तोट्यात जाण्याची जी कारणं आहेत ते बघूया. त्यापैकी नंबर 1, नैसर्गिक कारण. नैसर्गिक कारण हे अत्यंत महत्त्वाचं कारण असून हवामानातील जे बदल आहे, अनिश्चिततेत जे पडणारा पाऊस, ह्या कारणामुळे बरेच शेतकरी बांधवांना पाहिजे त्यावेळेला पाऊस येत नसून अवेळी किंवा ज्या वेळेला गरज नाही अशा वेळेला जर पाऊस आला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकते. तसं मागच्या वर्षीची जर गोष्ट पाहायचं झालं तर उस्मानाबादमध्ये जुलै महिन्यात अतिवृष्टी झाल्यामुळे खूप मोठा पिकाचं नुकसान झालं. त्याचबरोबर ज्या वेळेला मागील 2 वर्षापूर्वी जर पाहिलं तर सोयाबीन फुलं भरण्याच्या अवस्थेत किंवा फुलं पकडण्याच्या अवस्थेमध्येच पावसाचा खंड पडल्यामुळे जे कोरडवाहू किंवा पावसाच्या भरोशावर असणारी जी शेती आहे तिथे खूप मोठा नुकसान म्हणजे कमीत कमी 30 ते 40% फटका बसून उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट आली. तर हे अशा पद्धतीचे जे नैसर्गिक कारण आहे, अनिश्चितता जे हवामानातील बदल आहे, तसंच अवेळी पाऊस पडणे आणि कीड व रोग यांचा जास्त प्रमाणात भडीमार किंवा जास्त प्रमाणात हेवी अटॅक आल्यामुळं खूप मोठा नुकसान होतो, हे एक प्रमुख कारण आहे. त्याच्यानंतर नंबर 2चं जे कारण आहे ते म्हणजे बाजारातील अस्थिरता. नेमकं शेतकरी यांच्या शेतात ज्यावेळेला पीक उभं राहतं त्यावेळेला पिकाला चांगल्या प्रकारे भाव राहते. उदाहरणार्थ जर पाहायचं झालं, कांदा असेल, टोमॅटो असेल, लसूण असेल, तसंच सोयाबीन, कापूस, ज्यावेळेला पीक शेतामध्ये उभे राहतं त्यावेळेला चांगल्या प्रकारे रेट हे मार्केटमध्ये असतात. परंतु नेमकं उत्पादन वाढल्यानंतर सुद्धा मार्केटला ज्या वेळेला शेतकऱ्याचा माल जातो त्यावेळेला पाहिजे त्या प्रमाणामध्ये रेट हे शेतकरी बांधवांना भेटत नाही. त्या उलट जर नैसर्गिक साथ नसल्यामुळे किंवा वातावरण नसल्यामुळे जर उत्पन्नात घट झाली तरीही शेतकऱ्याचं तिथे सुद्धा मोठा नुकसान होतो. तर हे जे बाजारातील अस्थिरता असेल किंवा बाजारभावाचं चक्रीकरण हे शेतकऱ्यासाठी अतिशय मोठा एक धोका आहे. त्यामुळे सुद्धा शेती ही तोट्यात जाण्याचं एक दुसरं कारण आहे. त्याच्यानंतर नंबर 3, वाढत्या उत्पादन खर्चाचा फटका.
कृषी मित्रांनो, दरवर्षी बियाण्याचे रेट वाढत आहेत, खताचे रेट वाढत आहेत, डिझेलचे रेट वाढत आहेत, त्याचबरोबर मजुराची पण सुद्धा रेट वाढत आहेत. परंतु शेतकऱ्याचं त्या तुलनेमध्ये मालाला जे भाव पाहिजे त्या प्रमाणामध्ये वाढत नसून ते अतिशय एक जोखमीचं किंवा जास्तीचं त्रासदायक आणि उत्पन्नात घट होण्याचं कारण तसंच तोट्यात जाण्याचं कारण सुद्धा एक महत्त्वाचं कारण ठरू शकते. ते म्हणजे बी बियाण्यावरील खर्च असेल, खतावरील खर्च असेल, डिझेलवरील असेल, तसंच यांत्रिकीकरण आणि मजूर हे वेळेवर उपलब्ध न झाल्यामुळे तसंच त्यांची मजुरी किंवा खर्च वाढत असल्यामुळे हे सुद्धा तोट्यात जाण्याचं कारण ठरू शकते. ह्या सगळ्याच्या बाबतीत खर्च तर वाढतोय, पण त्या तुलनेमध्ये मिळकत हे खूप कमी प्रमाणात येते. त्याच्यानंतर नंबर 4चा जो कारण आहे तो म्हणजे माहितीचा अभाव आणि अपुरी साधन. आजही अनेक शेतकरी मातीची चाचणी म्हणजे माती परीक्षण न करता जमिनीमध्ये शेजारी टाकतो म्हणून तो पण खत टाकायला लागतो किंवा शेजाऱ्याचे जे केलेलं आहे त्याची कॉपी किंवा त्याला पाहून शेती करण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना हे माहित नाही की बा त्यांचं नेमकं व्यवस्थापन कशा पद्धतीने आहे, त्याची जमीन कशी आहे, त्यांचं पीक कोणतं आहे. ह्या हिशोबाने जर आपण व्यवस्थितपणे जर जमिनीचं अनालिसिस किंवा त्याची जर तपासणी चाचणी करून आपल्या जमिनीमध्ये कोणतं घटकाची कमतरता आहे किंवा कोणतं पीक चांगल्या पद्धतीने येऊ शकते, पाण्याची व्यवस्था कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊनच जर आपण शेती केली तर निश्चित फायदा होतो. त्याचबरोबर बरेच शेतकरी बांधव हे शेती व्यवसाय न समजता पारंपरिक पद्धतीने करायचं म्हणून करायचं, त्यांना किडीची सुद्धा ओळख नाहीये, कोणती कीड कोणत्या महिन्यामध्ये येते आणि त्याच्यावर कोणतं औषधी किंवा कोणतं कीटकनाशक लागते याची सुद्धा माहिती नाही. सरळ जातात, नवशिके दुकानदार आहेत, पैशाच्या जोरावर दुकान चालवणारे पण बरेच दुकानदार आहेत ज्यांना की कुठली तांत्रिक माहिती न राहता शेतकरी मागतो त्याप्रमाणे देऊन टाकतो किंवा शेतकरी जे पानं वगैरे तोडून दाखवतात दुकानदाराला त्या बेसवर त्यांच्याकडे जे औषधी लवकर खपत नाही किंवा विक्री जात नाही, विकल्या जात नाही अशी औषधी देण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं शक्यतो माहिती मिळवून घेणं किंवा जे माहीत नाही ते माहीत करून त्या अनुषंगाने किंवा पुरेपूर माहितीचा वापर करूनच आपण शेती करणं खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर अपुरी साधनं शेतकऱ्यांना पाहिजे त्या वेळेला आणि पाहिजे ते साधन भेटत नसल्यामुळे सुद्धा हा एक मोठा कारण शेती तोट्यात जाण्याचं कारण असू शकते. आता हे जे आपण महत्त्वाचे 4 कारण पाहिलेत, ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला उपाय नेमकं कोणतं करता येईल, तर नंबर 1 जे उपाय आहे ते म्हणजे जलसंधारण आणि आधुनिक सिंचन. डोंगराळ भागात राहणारे तानाजी पाटील हे आपल्या शेतामध्ये शेततळं आणि ड्रिपच्या माध्यमातून शेती करून तसंच शेततळ्यामध्ये पाणी साठवून हे ड्रिपच्या माध्यमातून दुबार पीक घेत आहेत. याचं कारण की निसर्गाच्या भरोश्यावर जे पाऊस झाले ते शेततळी व शेततळ्यामध्ये साठवून त्याचं ड्रिप करून ते दुबार पीक घेत असल्यामुळं हे त्याच्यावर एक उपाय ठरू शकते. जसं की निसर्गाच्या भरोश्यावर किंवा हंगामी जी शेती आहे पावसाच्या भरोश्यावर, त्या शेतीला सुद्धा आपण इथं फायदा देऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला जिथे पाण्याची कमतरता आहे किंवा शासकीय योजनेचा फायदा घेऊन शेततळं करून तसं ड्रिप हे केल्यामुळं आपण दुबार पीक इथं घेऊ शकतो, तिथं आपण पाण्याची अडचण कमी करू शकतो. त्याच्यानंतर नंबर 2ची जे उपाय आहे ते म्हणजे पीक विविधता आणि आंतरपीक पद्धती. एकच एक पीक वारंवार न घेता पिकामध्ये फेरपालट करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जे रिस्क आहे किंवा जे धोका हे नियंत्रणात आणण्यासाठी उदाहरणार्थ जर पाहायचं झालं तर सोयाबीनमध्ये मूग, उडीद यासारखे सुद्धा पिकं घेऊ शकतो. तसंच कापसामध्ये म्हणजेच पऱ्हाटी कापूस लागवडीच्या वेळेला आपण आंतरपीक म्हणून मूग किंवा उडीद घेतल्यामुळे हे रिस्क किंवा जे जोखीम आहे त्याचं व्यवस्थापन आपण चांगल्या पद्धतीने विभागणी करून त्याचा फायदा पुरेपूर घेऊ शकतो. एकच एक पीक घेतल्याने जमीन ही नापीक होते, शिवाय खर्च जास्तीचा करून सुद्धा उत्पन्न पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. आणि दुसरा फायदा आंतरपीक घेतल्यामुळं एका पिकावर अवलंबून न राहता दुसऱ्या पिकाची आपल्याला साथ मिळाल्यामुळे तिथे सुद्धा आपण जोखीम ही खूप कव्हर करू शकतो. त्यासाठी आंतरपीक तसंच विभिन्न म्हणजे वेगवेगळी पिकं किंवा पिकाची फेरपालट करणं अतिशय गरजेचे आहे. त्याच्यानंतर नंबर 3चा जे उपाय आहे तो म्हणजे थेट ग्राहकापर्यंत पोहोचणे. कृषी मित्रांनो, शेतकऱ्यांना पिकविता येते पण विकता येत नाही, ह्यामुळे शेतकरी आज खूप जास्त प्रमाणात बेजार आहे. जर उदाहरण द्यायचं झालं तर अहमदनगर येथील सुमतीताईनं भाजीपाला पिकून जवळील जे अपार्टमेंट आहे किंवा वस्ती आहे तिथे स्वतः विकल्यामुळं त्यांना नफा सुद्धा जास्त मिळाला आणि जोखीम ही खूप कमी प्रमाणात झाली. ते थेट ग्राहकापर्यंत पोहोचल्यामुळं त्यांना जे मार्केटचे रेट आहे त्यापेक्षा जास्तीचे रेट मिळून त्याचा जो धोका आहे हा खूप कमी प्रमाणात झाला. तर सांगायचं तात्पर्य की आपण जशी शेती पिकवितो तसंच स्वतः विकण्याची जर तयारी ठेवली तर निश्चित चांगल्यात चांगला फायदा आपण भाजीपाला पीक असेल किंवा गहू असेल. आता बऱ्याच शेतकरी बांधव हे स्वतः 3000 रुपये क्विंटल घरी बसल्या गहू विकतात आणि शेतकरी किंवा जवळील जे बी ज्यांना ग्राहक गरज आहे असे ग्राहक स्वतःहून येऊन 3000 रुपये क्विंटल याप्रमाणे जागावरून गहू सुद्धा खरेदी करत आहे. कुठे 3200 आहे, कुठे 2800 आहे, 3 आहे, सरासरी 30 ते 31 32 पर्यंत गहू हे शेतकरी मार्केटला न जाता स्वतः जवळून ते ग्राहकापर्यंत पोहोचत असल्यामुळं शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होत आहे, शिवाय ग्राहकांना सुद्धा फायदा होत आहे. मधातले जे दलाल एजंट आहेत त्यांना कमी केल्यामुळं हे निश्चित शेतकऱ्यांना याचा पुरेपूर फायदा होतो. त्यासाठी थेट ग्राहकापर्यंत पोहोचणं अतिशय गरजेचं आहे. त्यातल्या त्यात भाजीपाल्यासाठी ही गोष्ट अतिशय महत्त्वाची असून आपण जर गट शेती, आता ते तुम्हाला नंतर चौथा जो उपाय आहे ते त्याच्या माध्यमातून मी सांगणारच आहे, तो म्हणजे शेतकरी गट व सहकारी संस्थांमध्ये सहभाग. गट बनवून जर तुम्ही शेती करत असाल तर तुम्हाला खरेदी आणि विक्री करायला अतिशय सोपं जाते आणि कमी दरामध्ये तुम्हाला कोणती वस्तू मिळते. त्याचप्रमाणे तुम्ही तुमचं ग्रुप किंवा युनियन असल्यामुळे तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही ती वस्तू विकू शकता किंवा ती जे दर आहे ते तुमच्या हातात राहते. आता बऱ्याच कंपनी स्वतः प्रोडक्ट तयार करून त्याच्यावर सगळे टॅक्सेस वगैरे इन्क्लूड करून स्वतः रेट ठरवितात, परंतु शेतकरी माल स्वतः पिकून सुद्धा त्याचे रेट हे कोण ठरवितात? दलाल, एजंट, सरकार. तर ते जर आपण युनियन किंवा एकता किंवा गट शेतीप्रमाणे जर शेती केली तर आपल्याला कोणतीही गोष्ट जर घ्यायची असेल तर हे आपल्याला कमी दरात मिळेल आणि आपण पाहिजे त्या रेटनं, कारण आपण पिकवतो तर आपल्या विकण्याचा अधिकार किंवा आपला रेट ठरवण्याचा अधिकार सुद्धा असतो. पण हे शेतकरी गटामध्ये किंवा शेतकरी वर्गामध्ये दिसून येत नसल्यामुळे शेतकरी आज मागे राहण्याचं कारण आहे. त्यासाठी शेतकरी गट या पद्धतीनं आपण जर शेती केली आणि एक समूह तयार करून, जसे की सहकारी संस्थाच्या माध्यमातून जर आपण अशा पद्धतीने जर युनियन शेती केली तर निश्चित त्याचा फायदा होईल. तसंच शासकीय योजना मिळण्यास सुद्धा याला जास्त वेळ लागत नाही. यामुळं शेतकरी गटच्या माध्यमातून, सहकार संस्थेच्या माध्यमातून आपण शेती करून खरेदी विक्री करण्याचं काम केलं तर याचा निश्चित फायदा होईल. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, शेती जी तोट्यात चालली आहे त्या तोट्याचं कारण बघितलं, त्याचबरोबर त्याच्यावर कोणकोणते उपाय करायचे ह्या बाबतीत आपण सविस्तर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून कळवा. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि STR Agri Coach YouTube channel जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.